लाडक्या बहिणींनो, तुमच्यासाठी अतिशय महत्त्वाची सूचना. आता लाडक्या बहिणींचे तर मागचे सर्व हप्ते म्हणजेच साडेसात हजार रुपये नोव्हेंबरपर्यंत सर्व लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये जमा झाले आहेत. आता म्हणजे बरेचसे जणांना जमा झालेले आहेत, काही जणांना झाले नसतील, त्यांचे आता इथून पुढे होऊन जातील. आता इलेक्शन झाले, रिझल्ट लागला, महायुतीचे पुन्हा सरकार आले. आता तुम्ही म्हणत असाल आता हे सहावा हप्ता आम्हाला कधी भेटणार, कोणत्या तारखेला भेटणार, याबद्दलची संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणारच आहोत. त्यामुळे तुम्हाला व्हिडिओला शेवटपर्यंत पाहायचं आहे. त्याआधी जर तुम्ही आपल्या चॅनलवरती प्रथमच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच लाडक्या बहिणींनो, आपण एक टेलिग्राम चॅनल बनवला आहे, त्यामध्ये मुख्यमंत्री यांचे कोणती बी योजना आल्यास तर सर्वप्रथम तुम्हाला त्याच्यावर अपडेट पाहण्यास मिळेल. त्यामुळे तुम्ही आपल्या टेलिग्राम चॅनलला नक्की जॉईन करा. त्याची लिंक आपण खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. लाडक्या बहिणींनो, आता सध्या सात साडेसात हजार रुपये सर्व लाडक्या बहिणीला भेटलेले आहेत. आता विषय आता हे चालू आहे ते सहावा हप्त्याचे पैसे कधी व किती तारखेपर्यंत मिळणार. आता सहावा हप्ता तुम्हाला दीड हजार रुपयेप्रमाणे नाही तर एकवीसशे रुपयेप्रमाणे मिळणार आहे. होच, आता तुम्हाला एकवीसशे रुपये सहावा आता हप्ता मिळणार आहे, म्हणजे एकवीसशे रुपये तुम्हाला महिन्याला भेटणार आहेत. आता हे सहावा हप्ता तुम्हाला येत्या म्हणजे हेच स आज किती तारीख, सव्वीस तारीख आहे, सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस हे तीन तारखेमध्ये सर्वांच्या बँक खात्यामध्ये पैसे जमा होणार. हो, उद्यापासून सर्व लाडक्या बहिणीच्या बँक खात्यामध्ये पैसे जमा होणार. कालच एकनाथ शिंदे यांनी सांगितलं आहे, आता लाडक्या बहिणींचे डिसेंबर महिन्याचे पैसे सर्वच्या बँक खात्यामध्ये आम्ही येत्या एक दोन दिवसामध्ये टा टाकून देणार आहोत. त्यामुळे तुम्ही काळजी करू नका, येत्या एक दोन दिवसामध्ये तुमच्या बँक खात्यामध्ये पैसे मिळून जातील. आता यासाठी तुम्ही काय करायचं, फक्त तुमचं के वाय सी असले पाहिजे, बँक खाते, आधार कार्ड अशी लिंक असले पाहिजे, बाकी काही टेन्शन नाही. तुमच्या बँक खात्यामध्ये एकवीसशे रुपये मिळून जातील. असे रोज नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करून ठेवा आणि व्हिडिओलाही लाईक करा. चला तर मग भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.